udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्यासाठी कांदा करंदीची nonveg recipe घेऊन आलो आहे. एकदम चमचमीत आणि चटपटीत आहे, त्याचबरोबर एकदम सोप्या पद्धतीने बनते, खूप लवकर बनते आणि भाकरीसोबत एकदम आ हा हा. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर udarbharanला नक्की सबस्क्राईब करा व त्याचबरोबर घंटी जरूर वाजवा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ नोटिफिकेशन मिस नाही होणार. तर मंडळी, कांदा करंदी करण्यासाठी आपण इकडे तीन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. वन अँड हाफ कप सोललेली करंदी घेतली आहे. एकदम फ्रेश करंदी आहे, तुम्ही पाहू शकता. छान स्वच्छ साफ करून घेतली आणि ती वॉश करून घ्यायची एक दोन तीन पाण्यात. कोथिंबीर घेतली आहे, एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घेतलं आहे, मीठ चवीनुसार, एक टेबलस्पून मिक्स मसाला आणि एक टीस्पून हळद. बस एवढेच पदार्थ आपल्याला यात वापरायचे आहेत. आपण इकडे या कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल तापत ठेवले होते, तेल चांगले तापलेले आहे. यात आपण जे तीन बारीक चिरून घेतलेले कांदे होते ते टाकायचे आणि हे कांदे छान मऊ होऊ द्यायचे. आपण यातच आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यामुळे कांदा छान मऊ होतो आणि लवकर मऊ होतो. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटं वाट बघायची आहे. कांदा छान मऊ होतोय. यात आता आपण एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट टाकूया आणि हेही छान परतवून घ्यायचंय, होऊ द्यायचंय. लसणीचा कच्चा वास गेला पाहिजे. ही पेस्ट कशी बनवायची त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला अगोदरच दाखवलेला आहे. पुन्हा एक पाच मिनिटासाठी आपण वाट बघणार आहोत. आपला कांदा आणि आलं लसणीचं वाटण छान झालेलं दिसत आहे. यात आपण एक टीस्पून हळद आणि एक टेबलस्पून मिक्स मसाला टाकून घेऊया. तुम्ही यात कोणताही मसाला वापरू शकता जो तुमच्याकडे घरी साठवणीतला असेल तो. हे छान थोडं परतवून घ्यायचं आहे आपल्याला एका मिनिटासाठी. आपलं हे मसालाही छान परतून झालेला आहे. यात आता आपण जी स्वच्छ साफ करून मग धुवून घेतलेली करंदी होती ती टाकून घ्यायची आहे. यातला मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला किती तिखट आवडते त्याप्रमाणे. तर ही करंदी टाकल्यावर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला मस्तपैकी या करंदी बरोबर लागला पाहिजे आणि आपल्याला ही सुकीच करायची आहे करंदी.
छान आपण हे एकत्र करून घेणार आहोत. आपलं हे सगळं छान एकत्र झालेलं दिसतंय. आपण झाकण लावून एक पाच मिनिटं हे होऊ द्यायचं आहे. एक पाच मिनिटं झाली आहेत आणि हे छान झालेलं दिसतंय. आपण बघून घेऊया. हो, मस्त झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे या पद्धतीनेच आपल्याला सुक्कं असं करून घ्यायचं आहे. हे आपण भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खातात म्हणून सुक्कं पाहिजे. तर आपलं हे तयार झालेलं आहे कांदा करंदी. आता आपण हे सर्व करून घेणार आहोत. तर मंडळी, आपली ही मस्त चमचमीत आणि चटकेदार अशी कांदा करंदीची सोपी रेसिपी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर असेच काही मस्त चमचमीत आणि चटाकेदार रेसिपीज पाहत राहण्यासाठी उ-, udarbharanला सबस्क्राईब करा.